आनंदी आनंद आहे. हो, इतका आनंद आहे, इतका आनंद आहे, त्या आनंदाला पारावार राहिला नाही. एवढा आनंद अयोध्येमध्ये आहे. माता या सुमित्रा मातेच्या पोटी लक्ष्मण येतात आणि मग मात्र कैकई मातेच्या पोटी भरत, शत्रुघ्न असे म्हणतायत. आणि दरवाजा वाजून कडी तुटली तरी उठत नाही तिला. आम्ही इथं जीव सोडून देऊ. आणि मग मात्र राजा दशरथाला बोलावं लागलं. राजा दशरथ बोलतोय, आई इकडंच डोहाच्या शेजारी आहे. आणि मग विचारलं, तू कोण आहेस, तू काय करतोय इथं, तू काय करतोय, तुझा आमच्याशी काही घेणं देणं नाही, तुझा आम्हाला काही सांगू नको, कळलंय आम्हाला तू अयोध्येचा राजा आहे, रघुकुळाचा राजा आहे, पण आमचा बाळ कुठे हे सांग. आणि हे सांगत असताना माझ्या दशरथ राजाने आणि चुकून बुडबुड कमंडलीच्या शब्दी ध्वनी उठला जन संगिनी दशरथ केवळ बाण सरळ तुमच्या श्रावण बाळाच्या हृदयापर्यंत गेला. आणि त्याने जाताना मला तो मला सांगत होता, मी पाणी न्यायला आलोय, माझे वृद्ध माता पिता जंगलामध्ये आहे, त्याने मला सांगितलं की माझ्या आई बापांना शेवटचं पाणी पाजा, माझी एवढी इच्छा आहे. अरे ते पाण्याचं पात्र तसंच त्या आईबापाने खाली टाकून दिलं आणि राजाकडे उठून ताडकीने बोलू लागले, राजा, जसा आम्हाला आमचा बाळ मरताना आमच्या जवळ नाही ना, तसं राजा तुला सुद्धा एक नाही, दोन नाही, चार चार पोरं होतील राजा. पण चार चार पोरं असताना सुद्धा तुझ्या अंतकाळामध्ये तळतळाटाचा श्राप आहे तुला. हे वाक्य ऐकलं राजा दशरथाने, पायाखालची जमीन सरकली. श्रावण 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 बाळा करत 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 त्या वृद्ध माता पित्याने स्वतःच्या जीवाचा त्याग केला. शेवट तो भला. दशरथ दुःखी अंतकरणाने आपला बाण घेऊन अयोध्या नगरीत आला आणि आल्यानंतर कुलगुरु वशिष्ठांना सांगू लागला की राजे, चांगल्या माणसाला सांगत झाला, तुम्ही जर मूर्ख माणसाला आपले अनुभव सांगितले ना, जखम असते ना, या जखमेवर चोळायला शाण्या माणसाकडे मलम असतो. माता माऊल्यानो, जुना काळ पेरणीचा काळ असायचा आणि शेतकरी दादा काय करायचा, अशी ओटीतून मूठ घ्यायचा आणि चाड्यावर ठेवायचा. ओटीतली मूठ घ्यायचा, चाड्यावर ठेवायचा आणि चाड्यात काय सोडायचा हो? माझ्या हातून ब्रह्महत्या घडली आहे, काय करावं?
झालंय काय? अहो तो श्रावण बाळ आला होता नदीवर, मला वाटलं हरणच आहे. मी हरणाला माता पित्याने म्हाताऱ्याने मला एक श्राप दिलाय की तुझ्या अंतकाळामध्ये चार चार पोरं असतील, पण अंतकाळामध्ये एकही. हा दिलेला शाप नाही, दिलेला आशीर्वाद आहे. कारण तुला आजपर्यंत एकही मुलगा नाही, त्यांच्या शापामुळे तुला मुलगा तरी होईल ना. साधूचा शाप सुद्धा तुमचा आमचं कल्याण करू, साधूचा शाप सुद्धा तुमचा आमचा कल्याण करतो आणि तुमचा आमचा आशीर्वाद सुद्धा लोकांचं वाटतो. आम्ही सहज बोललो तरी भांडणं पेटतो. मी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो कृष्ण महाराज, आणि विण्याची काय असते खोळ, विण्याची काय असते खोळ. विण्या करायला म्हणलं कुठे खोळ, तो म्हणला मला म्हणता काय घोळ, भांडणच चालू केलं. तो म्हणला मला म्हणता घोळ करता, असं माझ्या हातूनच मागं लागलं ते. आपण सहज बोललो तरी भांडणं पेटतात. संत सहज बोलले तरी सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे उपदेश,
करुणी सायास शिकवीती, करुणी सायास शिकवीती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराये,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराये, काय द्यावे त्यासी व्हावे उतराये, काय द्यावे त्यासी व्हावे उतराये,
काय द्यावे. माणसंच असतात ना आपली वाट लावायला, कोण असतो? माणसंच असतात बुवा. कथेतला एक शब्द घेऊन जावा. ज्याला घर चांगलं करायचंय त्याने इंजिनियरचं ऐका, ज्याला घर चांगलं बनवायचंय त्याने इंजिनियरचं ऐका बरं का सर. ज्याला घर चांगलं करायचंय त्याने इंजिनियरचं ऐका, ज्याला शिक्षण चांगलं घ्यायचंय त्याने गुरुचं ऐका, ज्याला संसार चांगला करायचा त्याने बायकोचं ऐका. असंच आहे का? ऐका ऐका, पुन्हा सांगतो, पुन्हा सांगतो, रिपीट, पुन्हा एकदा सांगतो. ज्याला घर चांगलं करायचंय, बांधकाम चांगलं करायचं त्याने इंजिनियरचं ऐका. पटलं तर घरी घेऊन जाऊ, खूप छान सांगतो. ज्याला घर चांगलं बनवायचं त्याने घ्यायचं त्याने वकिलाचा ऐका, ज्याला आरोग्य चांगलं त्याने गुरुचा ऐका, ज्याला संसार चांगला करायचा त्याने आईबापाचा ऐका, आणि ज्याला चांगला परमार्थ करायचा त्याने गुरुचा ऐका. त्याने कोणाचा ऐका? गुरुचा ऐका. हो. वशिष्ठ ऋषीने म्हणजे गुरुने सांगितलं, राजा नाही, हा अनेक दिवस चालणारा हा यज्ञ आहे. राजा म्हणू लागला, हा यज्ञ करण्यासाठी कोण ऋषी कोण ब्राह्मण बोलवावा लागेल? शृंगी नावाचे ऋषी बोलवलेत. शृंगी म्हणजे ज्यांना संसार काय आहे माहीतच नाही, असे शृंगी ऋषीला पाचारण केलं. आणि पाचारण केल्यानंतर
दशरथा गेहे पाय सदा, पाय सदा, दशरथा दशरथा. तुझ्या यज्ञी मी प्रगट झालो, तुझ्या यज्ञी मी प्रगट झालो, हा माझा सन्मान दशरथा, गेहे पाय सदा, पाय सदा दशरथा.
ताल चुकला, त्या अप्सरेचा ताल चुकला आणि ब्रह्मदेवाने आणि इंद्रदेवाने शाप दिला, ए अप्सरे, आमच्या समोर नाचताना ताल जातो का तुझा? तुझा असाच ताल जाईल मृत्यूलोकामध्ये, तू घार होऊन फिरशील. शाप दिला. ताल जाऊ द्यायचा, आपल्या तालात आणि आपल्या मस्तीत राहायचं बुवा. ताल जाऊ द्यायचा नाही, ताल गेला की घार व्हावं लागतं. यांना अंजनी मातेला हा पिंड घारीने झडपलेला देऊन टाकला. स्वर्गातल्या त्या ब्रह्मदेवाला त्या घारीने उशाप मागितला होता, देवा मला उशाप द्या. उद्धार करण्याच्या हेतूने ही घार प्रसाद घेऊन निघाली. अंजनी पशी हा प्रसाद ठेवला, अंजनीने तो सेविला, अंजनी मातेने तो सेवन केला. अंजनी मातेने तो जसा सेवन केला ना, अंजनी माता गर्भवती राहिली. अंजनी मातेच्या पोटी सुद्धा एक दिव्य रत्न जन्माला आलं. ज्या रत्नाची वाट बघतोय त्या रत्नाचं नाव काय आहे बोला? हनुमंत.
अंजनीच्या तपासाठी अंजनीच्या महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, की जय.
तुम्ही जेवण करून आला नाही का घरून? का सकाळी जेवला नाही? हा जरा मोठ्याने आवाज द्या. हा आवाज अयोध्येत गेला पाहिजे. हा आवाज अयोध्येत जाऊन Prabhu रामचंद्राला वाटलं पाहिजे, वा रे वा कुर्डुवाडी वा, असा उपक्रम केलाय. हा आवाज अयोध्येत गेला पाहिजे. त्यासाठी आपण सुद्धा आवाज कसा काढला पाहिजे? Prabhu रामचंद्र.
अजून थोडं कमी पडतं, इकडं कमी पडतं. बघा आता आपली बाजू करता कामा नाही बरं, कारण आपण किती आवाज काढला तरी आपल्यापेक्षा जास्त आवाज काढणार आहेत, म्हणून आपला आवाज कमी पडता कामा नाही. फक्त माता माऊल्या Prabhu रामचंद्र भगवान की वा रे वा. आता इकडं हा मग आपला कथेतला आवाज मोठा आला पाहिजे का नाही? घरी कोणाचा का असणार आवाज, घरी कोणाचा का मोठा असणार, पण कथेत तरी आपला एवढ्या मोठा. Prabhu रामचंद्र भगवान की. आहा वा रे वा, मेरी नजर लगो तुमको. हा या समोर सगळे ज्या तिकडचे पलीकडे उभं राहिले, ती टाकी ना, त्या टाकीच्या तिथे उभं राहिले या सगळे तुमच्यासाठी फक्त मला सहकार्य करण्यासाठी हनुमंतराय होते ना, तसं आता सुद्धा माझ्या बरोबर हनुमंतरायच यायला पाहिजेत. म्हणून हनुमंतरायला बोलवलं तर हनुमंतराय म्हणले, मी Ram सोडून दुसरं कोणाबरोबर जन्माला? हनुमंतराया, मी जन्माला आलो त्यावेळेस एकटा Ram होतो, आता जन्माला येणारे ते तुकाराम आहे. कोण आहे? मी एकटा जन्माला ते म्हणजे कौशल्या मातेचे. कौशल्या मातेला विचारलं, ए कौशल्या, तुझे डोहाळे काय आहे ते विचारायला गेला, पण राजा दशरथाला कौशल्या दिसलीच नाही. महालात गेल्यावर दिसेच ना हो. का बरं? कारण कौशल्या माता ही शुद्ध ब्रह्म आहे आणि राजा दशरथ हा लोभ आहे. लोभाला शुद्ध ब्रह्म हाका मारल्यानंतर सद्गुरूची कृपा जरी मग मात्र शुद्ध ब्रह्म दिसलं आणि मग मात्र विचारलं, तुला कशाचे डोहाळे आहेत? आणि मग सांगितलं, मला एकच पाळण्यात दिसतात. म्हणून तर हा पाळणा आहे ना इथं, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आणि करता करता या फोटो शूटिंग झाले की बसा खाली. या तीनही राण्यांना 9 महिने 9 दिवस झाले आणि झाल्यानंतर पौर्णिमा या सगळ्या तिथ्या आल्या, पण एक तिथी तिथं गैरहजर आहे. त्या तिथीचं नाव काय? नव. माझ्यामध्ये तुम्ही जन्म घ्या, कारण मी बलिप्रतिपदा आहे. परमात्मा बोलले, तू कोरी नाही कोरी, कोरी पाहिजे मला. द्वितीया म्हणले, मी यम द्वितीया आहे, माझ्याकडे या. असा लिहिणार असल्यावर कसं होईल बरं? कोरं राहिलं पाहिजे, कोरं.
देगा देवा लहानपण देगा देवा मुंगी सागर तरवा जन्मला Ram जन्मला.
Ram जन्मला. चैत्र मास त्याच्या शुद्ध नवमी तिथी, गंधयुक्त करी हे वाट उष्ण हे किती, दोन प्रहरी कागसी सूर्य थांबला.
टाळी वाजवा, देव जन्माला आलाय, देव.
Ram जन्मला, Ram जन्मला सखी, Ram जन्मला, Ram जन्मला सखी, Ram जन्मला, Ram जन्मला सखी, Ram जन्मला. रास खेळू चला, रंग उधळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद
हला हला जागेवर हला.
आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू. 2 मिनिटं लाईट चालू ठेवा, 2 मिनिट, 2 मिनिटं लाईट चालू ठेवा, 2 मिनिटं लाईट चालू ठेवा. अरे कळू द्या कुर्डवाडीकरांना, जे नाही त्यांना कळू द्या ते काय आनंद असतो. म्हणून लाईट निझून नाही, लाईट लावून नाचायचं. जय
आज आनंद आनंद
वा रे वा. Prabhu रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की उमापती महादेव गुरु रामानंद सरस्वती
जय, की जय, महाराज की जय, जय.
सब भक्तन की सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए. असा आनंदी आनंद कथेला 10-5 मिनिटात उशीर होणार आहे, कारण अजून नाव ठेवायचं. आणि मग पहिल्या मुलाकडे गेले, त्याचं नाव काय आहे?
त्याच्याकडे पाहिलं आणि वशिष्ठ ऋषी त्याच्याकडे पाहून रममान, त्याच्याकडे पाहून रममान होतो ना तो Ram पहिला, म्हणून त्याचं नाव ठेवण्यात आलं लक्ष्मण. तिसऱ्याला पाहिलं आणि पाहून त्याच्या लक्षात आलं वशिष्ठ. चौथा मुलगा त्याच्याकडे पाहिलं, वशिष्ठ म्हणतायत की हा बाहेरच्या शत्रूला जिंकणारा नाही, बाहेरच्या शत्रूला तर सगळे जिंकतात, पण हा मुलगा आतल्या शत्रूला जिंकणार आहे, म्हणून याचं नाव ठेवलं शत्रुघ्न. रामचंद्र भगवान
की जय.
चारही मुलांची नावं ठेवण्यात आली, तीच नावं ठेवण्याचा कार्यक्रम. संगीत संगीत. वा, किती छान बाळ आहे ते. मला तर वाटतं त्या बाळाचं सुद्धा भाग्य आहे, त्या बाळाचं सुद्धा नशीब आहे हो की ते बाळ या व्यासपीठावर पाळण्यात बसणार आहे. आता पाळण्याला सुरुवात होत आहे. ज्यांना येतोय त्यांनी मागं म्हणायचं बरं, माझ्या मी पुढं म्हणणार आहे. हो हा एक हलवा पाळणा, त्याच्या खाली बसा आई. हा हा म्हणू आपण खाली बसा. आणि ते म्हणतात की कान पिळा कोणतरी असतं ना, असतं अरे नसतं नाही, नाही, पाठीत माराय असतं, पाठीत.
हा, पाठ पाठ.
कोण कोण येते बघा पाठीत मारायला. येऊ नका, येऊ नका. पहिल्या दिवशी बोलली गंगा नका बाळ, दशरथ राजाला जाऊन सांगा, जोड्या उभारा पाचही रंगा, जो बाळा जो जो बाळा जो जो रे जो बाळा जो बाळा जो जो रे जो. बायानो तुम्ही चरणाला लागा,
पायानो तुम्ही चरणाला लागा,
दान चुड्याचे रामाला मागा. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, Ram रूपाची लागिना सीमा,
Ram रूपाचे लागेन सीमा,
ऐसे बोलून महादेव भीमा,
ऐसे मागुने बागुरे भीमा,
जो बोलेला जो बोलेला महादेव भीमा, जो बाळा जो जो
जो बोलेला.
त्या दिवशी बोलाली तारा, आना सोनारा आपुल्या घरा,
आना सोनारा आपुल्या घरा,
बाण धनुष्याचा रामाला करा, जो बाळा
बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी सटवी बोलले, सीतारामाचे रावणाने नेले.
पाचव्या दिवशी सटवी बोलले, सीतारामाचे रावणाने नेले.
कशी देवा निद्राही लागली,
कशी देवा निद्राही लागली,
गेला मारुती लंका जाळली, जो बाळा जो जो. सातव्या दिवशी सातवा कोलाळ Ram जन्माला रूप मंडूळ,
Ram जन्मला रूप मंजुळ.
गरजे आसमनी सूर्यमंडळ, जो बाळा जो जोरे जो.
आसन सूर्यमंडळ जो बाळा जो रे जो.
कौशल्या मातेने झोका दिला, जो बाळा जो जोरे जो.
कौशल्या मातेने झोका दिला, जो बाळा जो रे जो.
नवव्या दिवशी नवल बाळाची कळी फुलली जशी कमळाची,
कळी फुलली जशी कमळाची.
प्रसूत झाली त्याच वेळे. माग म्हणताय ना तुम्ही, माग म्हणा जा. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा,
संगे घेऊन वानर फौजा.
आधी जाऊन रावण बघा.
जो बाळा जो रे जो.
बिभीषण गेला लंकेचा राजा, जुबाळ जुजुरे जो.
विभीषण गेला लंकेचा राजा, जुबाळा जो रे जो.
बिभीषण गेला लंकेचा राजा, जुबाळ जुजुरे जो. माझी माता माऊली आहे ना याच्यात गंगा आहे ना? होय म्हणा, आहे ना? आहे. आता पाचवा दिवस आहे का? पाचव्या दिवशी सटावी आली. याच्यात नाही ना?
नाही नाही.
विनोदाचा भाग सोडा. गंगा तारा सगळ्या जणी इथं आल्या आणि आल्यानंतर पाळणा गाऊ लागल्या. त्या आनंदाच्या भरामध्ये ज्यांचा जन्म आपण 15 मिनिटापूर्वी महाराज यांचा पाळणा आता या ठिकाणी होणार आहे. सर्वांना विनंती आहे, साऊंड सिस्टीम वाल्या दादांना विनंती आहे की या ठिकाणी सगळ्या लाईटी अगोदर, कारण छत्रपतीचा आता पवाडा होणार आहे. ती लाईट नाही का बंद होत पलीकडची तिकडची होते ना? इथली सुद्धा मला वाटते कमीच करा लाईट.
टॉर्च लावा, टॉर्च.
ठीक आहे, सगळ्या लाईटी बंद झाल्या. या सगळ्यांनी पुढे उठून उभा राहा, राहा उठून उभा. आता सगळ्यांनी आपल्या आपल्या मोबाईलची लाईट म्हणजे बॅटरी टॉर्च लावायचा आहे. लावा. वा रे वा, चमकले लगेच. तयारच होते का काय होते? छान आहे. दिसू द्या माझ्या शिवचरणानंद सरस्वती बाबाला की ज्यांनी कथेचं आयोजन आणि मार्गदर्शन आशीर्वाद दिले, त्यांना दिसू द्या आणि कळू द्या आणि अख्ख्या कोटवाडीला नाही. लावा सगळ्यांनी टॉर्च. कोणीतरी एक जणांनी सुंदर अशी शूटिंग काढा. साऊंड सिस्टीम वाल्या दादाला विनंती की आपण पाळणा चालू करायचा आहे. मोबाईल हलवा, असे हलवा.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगर माळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजसंकट उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा Ram जसा हा लाल बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. बाळा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की बंद करा, बंद.
जय.
लाईट 2 मिनिटं बंदच राहू दे.
रघुपती राघव राजा Ram, रघुपती राघव राजा Ram,
रघुपती राघव राजा Ram, रघुपती
रघुपती राघव राजा,
पावन सीताराम,
रघुपती राघव राजा Ram, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा Ram, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा Ram, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा Ram, रघुपती राघव राजा Ram,
रघुपती राघव राजा Ram, रघुपती राजा Ram,
रघुपती राघव राजा Ram, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा Ram, पतित पावन सीताराम.
रघुपती Ram जय Ram जय जय Ram.
श्री Ram जय Ram जय जय Ram, श्री Ram जय Ram जय जय Ram, श्री Ram जय Ram जय जय Ram.
पवन सूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. प्रसाद घेऊन या, यजमानांना विनंती आहे, प्रसाद घेऊन या. वारे वा. तुझा विसर न व्हावा.
गुण गाईना वरुणी, हेची माझी सर्व जोडी.
धनमी मुक्ती धन संपदा संता संग
सर्व जोडी.
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी.
गाईना आवडे हेची माझे सर्व. दो कर जोडे विनवहु, दो कर जोडे विनवहु, Prabhu मेरी सुनो बाता. रघुनाथ हमारे प्राण पिता माता,
Prabhu प्राण पिता माता.
संगाती भक्ति मुक्ति दाता.
ओम जय जानकी नाथा.
चौरासी Prabhu बंध छुड़ावो. निश दिन Prabhu मोहि राखो, निश दिन Prabhu मोहि राखो, अपने संग सा. सीताराम लक्ष्मण भरत शत्रुघ्न संग चारु भैया,
भैया.
जगमग ज्योति विराजत जगा.
ओम जय जानकी माता.
हनुमत नाद कंचन थाल आरती करत कौशल्य माता.
ओम जय जानकी नाथा.
किरीट मुकुट कर धनु
Prabhu शोभा के बाई.
मणि Ram मेरी सुनो बाता, ओम जय जानकी नाथा. संद्राणे होटाणे ओंकार वदने करिडामळ भूमंडळ सिंधू जळगगनी घडाले ब्रह्मांड धात्री भुवनी दुर्वर्णीच्या चर्चा झाल्या पडणी जय प्रसादे नवी कृतांताजे देवजे दुमदुमले पाताळी उठला प्रचंड धरतरला धरधर मानिला केला घडाले पर्वत उच्चांग भुजेत रामे रामदास शक्तीचा शोध जय देव जय देव जय श्री हनुमंता ओ स्वामी हनुमंता जय प्रसादे नवी कृतांता मानवे दिला माझा आरती ज्ञान राजा आरोग्य ज्ञान ठेवले ज्ञाने आरती ज्ञान राजा महाकैवल तेजा सेवे साधू संत, कैवल तेजा सेवे साधू संत, मानवे दिला माझा आरती ज्ञान राजा. आनंदमूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. आरागे सागरात पाषाण तारिले दैशित गोपाले आश्वरे मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. हरी डोळांगण मंदिर चरण डोळ्यान पाहिलं रूपाचे प्रेमी आलिंगन आनंद पूजन वायू वाळील रुक्माट रुक्माट
मणिनामा.
Prabhu रामचंद्र
रामचंद्र भगवान की जय.
पुंडलिक वरदा विठ्ठल देव पंढरीनाथ
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ब्रह्मलीन रामानंद सरस्वती महाराज की जय.
जय Jai Shree Ram, हर हर
जय Jai Shree Ram, महादेव,
सनातन हिंदू धर्म की.
सर्वांना विनंती आहे, 2 मिनिटं आपण उभं राहायचं आहे. आजची Ramkatha पासून अग्निबाणापर्यंत 28 राजांचं वर्णन केलं. रामायण ही काल्पनिक कथा नाही, तो इतिहास. ते डॉक्टर आपल्या पुढील सूचना देतील, मार्गदर्शन करतील आणि आपलं एखादं मोठं ऑपरेशन सुद्धा सहजपणे मोफतपणे होऊन जाईल. त्याचबरोबर आणखी एक महत्वाची सूचना अशी आहे की हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.